नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. समोर आहे तुमची चायनीज Defender म्हणू शकता. ही आहे Yangwang U8. या गाडीचा शॉर्ट मध्ये तुमच्यासाठी रिव्ह्यू घेऊन आलेला आहे. समोरून असा काय प्रोफाईल बघायला भेटतो, बघू शकता. अशा प्रकारचं लोगो आहे लेडीज मध्ये. Headlights complete, DRL, sensor, front camera. Then हा समोर तुम्हाला सिग्नेचर ग्रिल आहे. साईडला तुम्ही 22 इंचाचे अलॉयज बघता भेटणार आहे, 275, ओके, 50 टायर सेक्शन आहे. Then flush door handle, 360 camera. हा इथे एक आहे, हा इथे एक आहे. LED indicator, okay, complete बघू शकता. फ्लश डोअर हँडल्स अशी ओपनिंग आहे. फुटरेस्ट बाहेर निघून येतो आणि आहे ना सॉफ्ट क्लोजिंग पण आहे मित्रांनो. ओके, सॉफ्ट क्लोजिंग याचा अर्थ बघा, असं ठेवलं मी, ऑटोमॅटिकली हे क्लोज पण होईल. याला सॉफ्ट क्लोजिंग बोलतात. Then 75 लिटरची फ्युएल टँक कॅपॅसिटी इथे भेटते. ठीक आहे. पाठीमागे अशा प्रकारे आहे. पाठीमागे बघू शकता, टेल लाईट्स कम्प्लीट. पाठीमागचा कॅमेरा इथे आहे. U8 ची बॅजिंग. डोअर ओपन करायला इथे दिलेला option, door handle. Boot space more than 500 litre आहे definitely. Soft touch material. Okay, हा पूर्णपणे टॅन कलर मध्ये इंटेरियर आहे मित्रांनो, जबरदस्त आहे. जेवढी डिटेल्स मला सांगता येईल तुम्हाला मी तुम्हाला सांगणार आहे. Then तुम्हाला चार्जिंग साठी सुद्धा ऑप्शन आहे. प्लग इन चार्जिंग ते बघू शकता. बघ, या साईडला ऑप्शन उलटा आहे, दोन्ही ऑप्शन्स आहेत. 80% चार्जिंग मित्रांनो फक्त 18 मिनिटामध्ये होतं. खास कशी गोष्ट आहे, खतरनाक ना. जर तुम्हाला मी इंटेरियर बद्दल दाखवायचं बोललो, हा इंटेरियर आहे कम्प्लीट आहे ना. लेदर सीट्स भेटतात. Oh my God, this is just amazing. आणि या सीट्स आहे ना नेक्स्ट लेवल आहे. तुम्हाला पाठीमागे दोन स्क्रीन्स पाहायला भेटणार आहेत. ओके, इथे तुम्हाला बटन्स दिलेत बघा. हे बघा. ओके, ओपन क्लोज कसे होतात तुम्हाला पूर्णपणे बटन होणार आहे सगळं. हे इकडे बघा, डोअर ओपन करायला बटन दिलंय, म्हणजे ते पण तुम्हाला मी दाखवतो कसं ओपन करायचं. ओके, then ह्या इलेक्ट्रिक सीट सगळ्या adjustable, 12 way, more than 12 way adjustable seats आहेत. ओके, हा विंग हेडरेस्ट, टच स्क्रीन्स. आतमध्ये आपण बघणार आहोत आतमध्ये काय काय दिलेलं आहे. ओके, इथे पण कॅमेरा दिलाय मित्रांनो. ॲडास भेटणार आहे नेक्स्ट लेवल तुम्हाला. या गाडीची खासियत काय सांगू तुम्हाला माहिती? याच्यात 2 लिटरचं टर्बोचार्ज इंजिन भेटतं आणि विशेष म्हणजे याच्यात बॅटरी पॅक आहे जवळजवळ 50 किलो वॅटचा. जी टर्बोचार्ज इंजिन आहे ते फक्त जे इंजिन पॉवर जनरेट करतं आणि जे इलेक्ट्रिक मोटर आहे ना, ती मोटर सगळ्या व्हील्सला फिरवत असते. म्हणजे असं आहे, 75 लिटरची फ्युएल टँक भेटते. ओके, आणि ती फ्युएल टँक आहे फक्त एनर्जी, बॅटरी एनर्जी जनरेट करायला, इलेक्ट्रिक एनर्जी जनरेट करायला वापरलं जातं. तर अशी ही बॅटरी IC engine combination करून, बॅटरी IC engine combination ही Defender आपण म्हणू शकतो बनवलेली आहे. Yangwang U8, 1180 जवळजवळ BHP power आहे आणि 1280च्या आसपास निव्वळ टॉर्क आहे. 0 to 100 फक्त 3.6 सेकंडमध्ये कव्हर करते मित्रांनो. विशेष म्हणजे याची गोष्ट अजून एक सांगायची म्हणजे 1 करोड 25 लाख याची प्राइस मित्रांनो राहणार आहे. तर तुम्हाला मी इंटेरियर दाखवतो. NFC कार्डनं सुद्धा तुम्ही एंट्री याच्यातून घेऊ शकता. अशा प्रकारे एंट्री आहे. हो माय गॉड, देखा, welcome feature. Okay, बसूया आतमध्ये, बसून दाखवतो तुम्हाला काय काय खासियत आहे. ठीक आहे.
अमेझिंग आहे. बरं, आता डोअर ओपन करायला काय दिलं माहिती? इथे बटन दिले बघा. अशा प्रकारे डोअर पण ओपन होतं मित्रांनो इथे. ओके, तर ही खासियत आहे. कम्प्लीट इन्स्ट्रुमेंट क्लस्टर, 12.3 इंच touch screen, हा इकडे touch screen, AC vents, okay, sunroof पाठीमागे. या सीट्स बघू शकता, ऑल व्हील ड्राईव्हचं ऑप्शन. ही जी गाडी आहे मित्रांनो ना, ती गाडी आहे ना 360 डिग्री फिरते, एवढी जबरदस्त गाडी आहे. पाण्यावर आहे ना ही गाडी चालते. पाण्यावर चालायला काय माहिती आहे मित्रांनो, जवळजवळ तुम्हाला आहे ना 3चं स्पीड भेटणार आहे आणि 30 मिनटंसुद्धा पाण्यावर ही गाडी तरंगते. हे steering, leather wrap steering amazing आहे. इंटेरियर बघू शकता, रिअर बघू शकता, हे अशा प्रकारे दिलंय, क्लासिक. ओके, सगळे ॲडजस्टमेंट आहेत,
ഹ്യൂജ് ആയിട്ടുള്ള ഡിക്കി സ്പേസ് നമുക്ക് ഇവിടെ കാണാം. 12 volt charging unit, sub.
Amazing. हे बघा सगळे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जे आहे त्याचे स्विचेस. ओके, हे तुमचं इन्फोटेनमेंट स्विचेस, हा गॅलॅक्सी टाईपमध्ये 12.3 इंचाचा आहे. हॅझार्ड बटन, ओके, पाण्यावर तरंगण्यासाठी सुद्धा ऑप्शन दिलेले आहे. वॉटर फ्लोटिंग कॅपॅसिटी याला म्हणतो आपण. Then आतमध्ये हे स्विचेस दिलेले आहेत. डोअर हँडल, डोअर ओपन करायला बटन दिलं आहे मित्रांनो. ओके, अशा प्रकारे आहे. वर सगळे टचचं ऑप्शन आहे, इथे बटन दिलेले आहेत. तर बटनचा यूज बऱ्यापैकी तुम्हाला इथे पाहायला भेटतो. सगळे power windows, one touch down, one touch up, सगळे ऑप्शन्स याच्यात देण्यात आलेले आहे. अमेझिंग क्वालिटीचं हे इंटेरियर मित्रांनो इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. ओके, तुम्हाला rear seat, second row seat पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हा शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवला या गाडीबद्दल, नक्कीच तुम्हाला आवडला असेल. अजून काही इन्फॉर्मेशन डिटेल हवी असेल तर नक्की सांगा. तर गाडी भारतात जर लॉन्च होणार असेल तर 1.5 करोडच्या आसपास जी प्राइस जाणार आहे आणि पहिली अशी गाडी राहणार आहे जी पाण्यावर चालणारी असणार आहे मित्रांनो. ओके, आणि या गाडीचा शॉर्टमध्ये तुमच्यासाठी व्हिडिओ मी घेऊन आलो होतो. धन्यवाद, जय महाराष्ट्र.